हॅलो.
हॅलो. हा नमस्कार विलास भाऊ.
नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार. आता आपल्याला आपला जो वॉटर कंडिशनर वापरला याला साधारणपणे किती, एक 6 महिने झाले का?
हो साहेब, 6 महिने झाले. 5 5.5 महिने.
ओके, 5.5 महिने झाले. ओके. मग आता मला सांगा, मी एक प्रकारचं कसं आहे, बाकीच्या शेतकऱ्यांना आपली मदत व्हायला पाहिजे, पण तुमचा अनुभव जो आहे ना, तर व्हिडिओ वगैरे करण्यापेक्षा आता ही ऑडिओची एक नवीन पद्धत चालू झाली आहे की आपण ऑडिओ करायचा, तुमचे फोटो वगैरे टाकायचे आणि त्याचा एक व्हिडिओ तयार करायचा.
बरोबर. हो.
लोक आरामात चांगला बघतात, ज्यांना खरोखर जाणीव आहे ते बघतात, बाकी जण आपले फेसबुकवर रील केल्यासारखे पुढे जातात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आता मला सांगा की तुमचा शेतीमधला प्रवास सांगा की किती वर्षापासून वडील आणि तुम्ही शेती करताय आणि क्षारयुक्त पाण्यामुळे तुमचे काय काय प्रश्न झाले, त्यावर तुम्ही काय उत्तर करण्याचा शोधण्याचा प्रयत्न केला, तुमचा वॉटर कंडिशनर पहिले विश्वास का बसत नव्हता, तो नंतर का बसला, असं सगळं एक असं सलग जे जे तुम्हाला मनामध्ये येतं ते सांगा.
बरं. हो. बरोबर. साहेब, विश्वास म्हणजे मी जमते माझ्या वडिलांचं वय आता 65 वर्ष आहे.
हम्म.
साधारण ते म्हणजे 40 वर्षापासून शेती करताय.
हम्म.
तर तेव्हापासून म्हणजे साधारण आता तेव्हाच क्लायमेट वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. रासायनिक खत वगैरे तेव्हा अगोदर सुरुवातीला वापरत नव्हते.
हम्म.
तर मग हळूहळू हळू मग पाणी पण खराब होत गेलं आमच्या आमच्या भागातलं.
हम्म.
त्याच्यामुळे सर्व म्हणजे साधारण ऍव्हरेज वगैरे खूपच कमी कमी होत चाललं होतं.
अच्छा, प्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा, वडिलांचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि तालुका सांगा, जिल्हा सांगा.
बरं. माझं नाव विलास गंगाराम सूर्यवंशी, वडिलांचं नाव गंगाराम धोंडू सूर्यवंशी.
हम्म. हम्म.
मी खालप गावातून आहे, म्हणजे नाशिक जिल्ह्यात खालप म्हणून गाव आहे आमचं, देवळा तालुका.
देवळा तालुका. ओके.
हा. तर माझे वडील साधारण 40 वर्षापासून शेती करताय.
हम्म.
बरोबर. तर तेव्हा साधारण म्हणजे उत्पन्नाची परिस्थिती सुरुवातीला बरी होती जरा.
हम्म.
तर हळूहळू जे पाणी बिघडत गेलं, वातावरण, सगळ्याच गोष्टी, रासायनिक खताचा जास्त वापरमुळे क्षार जास्त झाले जमिनीत.
हम्म.
जमिनीत म्हणण्यापेक्षा पाण्यातही क्षार जास्त झाले.
बरोबर.
ऍव्हरेज वगैरे खूप कमीच होत होतं.
हम्म.
तर मग साधारण मी 3 ते 4 वर्षापासून वॉटर कंडिशनरच्या शोधात होतोच.
बरं, तुम्ही शेती किती वर्षांनी चालू केली? म्हणजे तुमचं आता वय काय आणि किती वर्षापूर्वी शेती चालू केली? म्हणजे तुम्ही शेतीमध्ये लक्ष घाला, म्हणजे वडिलांनी तुमच्या हातामध्ये दिलं, ते कधी दिलं?
साधारण 10 एक वर्ष झाले साहेब.
म्हणजे 2014.
2014 पासून.
ओके. मग 2014 नंतर तुम्हाला पहिल्यांदा काय काय प्रश्न जाणवायला लागले?
तर 2014च्या पिरियडला म्हणजे शेती करायची म्हणजे नवीन असल्यामुळे फक्त चालू आहे म्हणून चालू आहे. पण हळूहळू जसं जसं त्याच्यातला अनुभव येत गेला, प्रत्येक वर्षी ऍव्हरेज कमी वगैरे किंवा पाणी क्षार असल्यामुळे ते पण ऍव्हरेज खूपच हे होत होतं त्याच्यात.
हो. हम्म. हा, म्हणजे साधारणपणे शेती वारसा हक्काने आली म्हणून करत होते, पण शेती परवडत नव्हती, गोष्ट खरी आहे.
बरोबर बरोबर, हो, 100% बरोबर.
हा, मग नंतर मग साधारणपणे हे कधी लक्षात यायला लागलं की सर्व प्रश्न हे पाण्याशी येऊन थांबतात, हे कधी लक्षात यायला लागलं?
मग ते हळूहळू काय झालं साहेब, ते जमिनीवर बुरशी तयार व्हायची.
म्हणजे पांढरेपणा.
पांढरेपणा.
हम्म.
पांढरेपणा आणि आपण सरी सरी वगैरे पाडतो ना, वरती असं राळ सारखं यायचं, माती एकदम भुसभुशीत, आणि त्या जागेवरच कांदा म्हणा की दुसरं कुठलंही पीक एकदम कमकुवत व्हायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हटलं आपल्याच शेतीत का प्रॉब्लेम येतोय? मग आजूबाजूच्या परिसरात जर आमच्या शिवारात जर बघितलं तर सगळे ज्यांचे पाणी चांगले होते प्यायला वगैरे किंवा क्षार कमी, तर तिथं ते प्रमाण कमी व्हायचं, कमी दिसायचं. मग हळूहळू लक्षात आलं की आपला 100% पाण्यामुळेच प्रॉब्लेम आहे.
ओके, मग त्याच्यावर उपाययोजना काय करायला सुरुवात केली?
मग उपाययोजना अशी, मग वॉटर कंडिशनरचा बराच वेळ ठिकाणी तपास केला. मग काही जागेवर म्हणजे पाहिजे तसं म्हणजे रिस्पॉन्स पण भेटत नव्हता तपास केल्यानंतर.
अच्छा, मग तुम्हाला आमच्या प्रोडक्ट बद्दल कुठून माहिती मिळाली आणि याच्यावर विश्वास ठेवावा असं का वाटलं?
तर
म्हणजे इतर शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल, कारण मी आता एवढी 14 वर्ष काम करतोय ना, तर विलास भाऊ मी एक गोष्ट बघितली की शेतकऱ्यांचा या तंत्रज्ञानावरती विश्वास ठेवणं फार कठीण पडतं त्यांना.
बरोबर. हो हो साहेब, मी अनुभव सांगतो. मी 3 वर्षापासून जमते या शोधात होतो, बरोबर आहे. तर साधारण 3 वर्षापासून शोधामध्ये लागलो तर मला 3-4 म्हणजे भेटले आपले कंडिशनरवाले, पण ते ऑइल वगैरे TRO कोणत्या कंपनीचा, तर पण पाहिजे तसा विश्वास बसत नव्हता. तर मग एके दिवशी निवांत बसलो होतो, मोबाईल चालता चालता तुमचा फेसबुकचा व्हिडिओ बघितला. तर त्याचे 1-2 व्हिडिओ असे एकदम व्यवस्थित वाटले आणि शेतकऱ्यांचे मनोगत पण होतं त्याच्यात. तर त्या अनुभव म्हटलं आता जे होईल ते, जे 100% अनुभव रिझल्ट तर भेटेलच म्हटलं आम्हाला. मग अशा याच्यातून मग निर्णय घेतला मी की बुवा आता जे होईल ते करूनच बघू. पण ते पण केल्यानंतर म्हणजे असं साधारण वाटत नव्हतं की बुवा सगळीकडे चालूच आहे म्हटलं, तर फक्त ट्राय म्हणून करून बघू आपण.
बरोबर.
तर मग हळूहळू पहिले सुरुवातीला बसवल्यानंतर मला साधारण 8 दिवसात अनुभव म्हणजे रिझल्ट दिसायला लागला.
बरं, पहिला रिझल्ट काय आला? म्हणजे ज्याला आपण पहिलं काय म्हणतो त्याला, म्हणजे मासे पकडताना कशी ती काडी आतमध्ये जाते ना, त्याला टुन्नुक म्हणतात, तर तसं याच्यामध्ये पहिलं तुम्हाला टुन्नुक काय मिळाली?
हो. जणू असं मिळालं साहेब, पाण्याचे जी माझी मोटर होती पाण्यापासून साधारण 10 ते 12 फुटावर होती.
हो.
तर मग सुरुवातीला मी 3-4 फूट पाण्यात जर मोटर गेली ना, वरून मोटर दिसायची नाही.
अच्छा.
तर 8 दिवसात म्हणजे मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्क्युलेशन चालू केलं विहिरीचं.
हा बरोबर, सर्क्युलेशन आम्ही सगळ्यांना सांगतो.
हा, तर 3 ते 4 दिवसात हळूहळू झाल्यानंतर माझी मोटर जेमतेम 20 फुटापर्यंत पाणी डायरेक्ट क्लिअर दिसायला लागले, क्लीन झालं.
हा, म्हणजे ते आम्ही आमची थेरी अशी सांगतो त्याचं की पाण्यातले जे क्षार आहेत ते निष्क्रिय होतात आणि निष्क्रिय क्षार असले जरी ते विरघळलेले असले तरी ते पाण्यामध्ये धुसरपणा आणतात. तो धुसरपणा आता गायब झाला, त्यामुळे मोटर दिसायला लागली.
बरोबर.
म्हणजे पहिल्या 8 दिवसात हा फरक पडला.
हा,
हा, नंतर काय काय प्रवास झाला सुरू?
त्याच्यानंतर हळूहळू म्हणजे 10 ते 12 दिवसानंतर हळूहळू जो आमच्या घरातला आरो होता त्याला जो मेंटेनन्स आहे तो मेंटेनन्स जमते म्हणजे 95% म्हणण्यापेक्षा 100% म्हटलं तरी चालेल.
हा,
तो
म्हणजे तुम्ही लावण्याच्या आधी त्याचा जो फ्लो होता तो हे वॉटर कंडिशन म्हणजे वॉटर कंडिशनर वापरलं विहिरीसाठी, शेतासाठी, आणि त्यातलंच पाणी तुमच्या रानातल्या घरात येतं.
हो.
आणि तुमचं म्हणणं असं आहे की घरामधला जो आरो आहे त्याचा फ्लो अचानकपणे वाढला.
बरोबर. हो, हे बसवल्यानंतर अचानकपणे वाढला.
बरोबर. काही हलवाहलवी केली नाही, वॉल नाही, त्याचा मेम्ब्रेन नाही, काही नाही, आपोआप तो वाढला.
काहीच नाही, काहीच नाही, तिथपर्यंत गेलोच नाही. फक्त मग तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही काय करतो, टायमिंग लावून द्यायचो, एवढ्या तासात हे भरेल बा माठ.
हा, मग तो पहिले किती वेळ लागायचा, नंतर किती वेळ लागला?
तर तो पहिले जेमतेम अर्धा ते पाऊण तास लागायचा.
हा, नंतर?
सुरुवातीला म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवसापासून जेमतेम तो 20 मिनिटावर आला डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तासाचा ॲव्हरेज आपण 35-40 मिनिटं पकडलं, 40 मिनिटाचा तो 20 वर आला. म्हणजे हा आरो मेम्ब्रेन आतमधनं उघडला गेला असा त्याचा अर्थ झाला.
20 मिनिट म्हणजे 15 ते 20 मिनिटाच्या आत आला तो. हो हो हो.
हा, बरोबर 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 आहे. हा, आणि याच्या आधी दरवर्षी किती खर्च व्हायचा आरोला?
खर्च साधारण आम्ही कॉन्ट्रॅक्ट द्यायचो त्याला 4,500 रुपयात, म्हणजे 5,000 रुपयाचा दिल्यानंतर तरी पण तो शेवटी शेवटी नाटकच करत, आम्हाला परवडतच नाही तुमच्या भागात इतका मेंटेनन्स आहे की बाबा तुमच्या विहिरीला आणि खूप मेंटेनन्स आहे त्याच्यामध्ये.
अरे बापरे. हा हा
कोणता पण आला ना, एक वेळेस आला ना, तो परत डायरेक्ट यायचाच नाही.
हा बरोबर आहे. म्हणजे दरवर्षी वेगळा विटी ना वेगळा दांडू, म्हणजे एक वेगळा माणूस, परत पुढच्या वर्षी वेगळा माणूस, पुढच्या वर्षी वेगळा माणूस त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
ओके, आता शेतीवर परत येऊया. आता शेतीमध्ये आपला जो फरक पडला आहे, तर शेतीमध्ये 8 दिवसाचं पंपाचं झालं, आरोचं झालं, ते घरच्या आंघोळी वगैरे पडलं असणार, पण त्यात चर्चा नको करायला, कारण शेतकऱ्यांना त्याच्यापेक्षा सर्वात महत्वाचा जो विषय आहे तो म्हणजे शेतामध्ये काय होतं. तर शेतामध्ये 8 दिवसाचा तो पंपाचा फरक झाला, त्याच्यानंतर मग तुम्ही कांदा लावला, काय लावलं, ती जरा तुमची कथा सांगा.
बरोबर. शेतीमध्ये साधारण मला जमतेम 25 ते 30 दिवसानंतर फरक जाणवायला लागला साहेब.
अच्छा, मग तो फरक काय काय स्वरूपामध्ये होता? शेतकऱ्यांना सगळं कळू द्या, कारण शेतकऱ्यांचं काय आहे की तुम्ही जो काय अभ्यास केला ना 3 वर्षाचा घालून, तो शेतकऱ्यांसारखी मार्गदर्शक ठरावा म्हणून आपण हा ऑडिओ कॉल घेतलेला आहे.
बरोबर. बरोबर. मग साधारण 20-21 दिवसानंतर आम्ही कांद्यामध्ये तणनाशक फवारणी करतो.
हा
तणनाशक फवारणीमध्ये इतका म्हणजे सुंदर रिपोर्ट आला तर म्हणजे तण मरण्याचा.
हा
अगोदर जो होता तो जमतेम 60% तण मरायचं, ते पाणीचं म्हणजे पीएच वगैरे मेंटेन व्हायचा नव्हता, होत नव्हता.
बरोबर बरोबर.
त्या पहिल्या या फवारणीमध्ये एकदम कमी प्रमाणातच पीएच बॅलन्सर वापरले, पण तरी एकदम सुंदर रिपोर्ट आलाय त्याचा पण.
बरोबर, म्हणजे तो एक पहिला फरक झाला. त्याच्या पुढे?
त्याच्यानंतर मी खताचे डोस वगैरे टाकले. त्याच्यानंतर हळूहळू मुळ्याचं प्रमाण एकदम भरपूर होतं.
हो, तुम्ही मला फोटो पाठवले होते, ते मी आता व्हिडिओमध्ये टाकणार आहे की म्हणजे जवळजवळ माझ्या अंदाजे तुमचा हाताचा वगैरे जे माप अंदाज घेतला तर ती मुळी 10 ते 12 इंच आहे.
हो हो. हो, 12 इंच. आमच्या म्हणजे शेतकऱ्याच्या भाषेमध्ये एक बिल्लाच्या पुढे.
एक कशाच्या पुढे?
बिल्लास बिल्लास म्हणजे हाताचा आम्ही माप घेतो ना.
हा हा, मनगट मनगट, हा, हाताच्या पुढे.
हाताच्या.
ओके. हा, मग आता एवढी वर्ष शेती करत होते, म्हणजे तुमची स्वतःची 9 वर्ष पकडा त्याच्यामध्ये, तर दरवर्षी कांदा हे तुमचं मुख्य पीक आहे ना?
बरोबर. हो, मुख्य पीक आहे.
मग हे कांदा लावताना अशा पद्धतीची शुभ्र मुळी आणि एवढी लांब मुळी, भले युमिक ऍसिड वापरलेला असू द्या, कारण ते पण वापरलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये, तर ते युमिक ऍसिड वापरून आपल्याला याच्या आधी म्हणजे ही जर 12 इंच म्हटली, 10 इंच म्हटली, तर पूर्वी मुळी किती असायची?
हो. बरोबर. साधारण 4.5, 4.5, 5 इंच.
हा, म्हणजे जवळजवळ दुप्पट ते 120% जास्त झाली ती.
बरोबर. आणि त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळातच फक्त ती मुळी दिसायची, नंतर हळूहळू ती एकदम कमकुवत व्हायची, कारण की क्षारच्या पाण्यामुळे ना मुळी पण असे हे धरत नव्हती.
ओके, हा, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांचं ते नाकतोंड सगळे बंद होऊन जायचे. म्हणजे पहिले मुळी फुटण्याचा एक झाला. 60व्या दिवसाचा तुम्ही फोटो पाठवलेला आहे, जो आता त्या लोकांना व्हिडिओमध्ये दिसेल नंतर आता त्याच्यामध्ये.
बरोबर. हो.
हा, मग नंतरचा प्रवास कसा झाला? आता जे कांदे काढलेत, तर कांदे काढल्यानंतर कांद्याची वाढ, त्याचं हे परत तुम्ही काहीतरी ट्रॉलीचा हिशोब सांगत होतात, तो आता या ऑडिओमध्ये सांगा की पूर्वी एवढी वर्ष तुम्ही कांदा करताय, तर आतापर्यंत जो काही वातावरणाचा बदल म्हणा, चांगलेपणा म्हणा, तर या गेल्या 9 वर्षामध्ये तुमचे किती ट्रॉली उत्पादन त्या एका एकरमध्ये यायचं किंवा जेवढी एकर असतं त्याप्रमाणे, आणि या वर्षी पहिल्यांदा आता 5.5 महिनेच झालेत, म्हणजे वॉटर कंडिशनर लावलं आणि कांदा लागवड एकच झालेली आहे.
नंतर हो. बरोबर. हो. बरोबर. बरोबर. हो. तर साधारण त्याच्यात माझं अगोदर ॲव्हरेज सुरुवातीला 5 ते 7, 60, 6 ते 7 ट्रॉल्या निघत होतं.
हो.
तर त्याच्यानंतर हळूहळू कमी होत होत मागच्या वर्षा म्हणजे मागच्या 2 वर्षापासून 3 ते 3.5 4 ट्रॉल्या आहे एका एकरमध्ये.
ओके.
तिथं साधारण पाणी किंवा वातावरण सगळं चांगलं आहे, ते 7 ते 7.5 ट्रॉल्या निघायला पाहिजे एका एकरमध्ये.
हा, बरोबर आहे.
तर माझं जमते मग 3.5 4च्या पासून 5.5 ते 6 ट्रॉल्या झाले साहेब आता.
ओके.
आणि
मग म्हणजे आता वॉटर कंडिशनर लावल्यानंतर आत्ताचं उत्पादन किती ट्रॉली निघाले? जे कांदा चाळीमध्ये तुम्ही साठवला आता, ते एका एकरला किती ट्रॉली निघाले?
6 ते 6.5 ट्रॉल्या निघाले साहेब.
6 ते 6.5. आणि पूर्वी किती असायचं?
हो. पूर्वी 4.5-5.
4.5-5. ओके. म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये अजून आपली जमीन पूर्णपणे भुसभुशीत झालेली नाहीये, त्यामुळे याच्यामध्ये पण हा एवढा फरक पडलाय.
पण जमिनीमध्ये जे पहिले सुरुवातीला वॉटर कंडिशन बसवलं होतं ना, त्याच्या अगोदर जमिनीमध्ये जे क्षार होते ते तर होतेच ऑलरेडी.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे साधारण ॲव्हरेज मला 1-1.5 ट्रॉलीचं कमी भेटलेले. पण
हा, म्हणजे पुढे तर वाढेल, कारण त्याला एका रात्री ते खराब झाली नाही, एका रात्री ती रिपेअर पण होणार नाही.
किंवा साधारण मला मागच्या पिकाला जर बसवलं असतं ना मी, तर 100% अजून 1.5 ते 2 ट्रॉलीचा ॲव्हरेज वाढला असतं माझं.
हा, बाकीच्या पिकाला म्हणजे आणखी तुमचं बाकीचं पण उत्पादन आहे तिकडे.
हो हो.
हा हा हा, म्हणजे इथे अजून वॉटर कंडिशनर नाहीये.
नाही नाही अजून बाकीच्या
ओके, काही हरकत नाही. आणि दुसरी कुठली पिकं आहेत आपली?
पीक सध्या डाळिंब वगैरे आणि म्हणजे मुख्य पीक म्हणजे आमच्याकडे कांदा, नाशिक जिल्हा म्हटलं म्हणजे कांद्याचंच.
हो, नाही नाही नाही, तुमचं एकूण क्षेत्र किती आहे?
क्षेत्र माझं 12 एकर आहे. 12.
12 एकर. मग 12 एकर मध्ये किती एकर कांदा आहे?
साधारण 9-9.5 एकर कांदा आहे. बाकी
बरं, वॉटर कंडिशनर वरती किती एकर आहे?
पूर्णच आहे साहेब.
ओके. हा, आता सर्वात महत्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या दृष्टीने त्याच्यामध्ये की वॉटर कंडिशनरवरती याच्या आधी म्हणजे विश्वास ठेवणं कठीण होतं. एक जुगार म्हणून तुम्ही हा विचार केला की मला व्हिडिओ बरे वाटतायत, मला माणूस पण बरा वाटतोय, त्याच्याबरोबर तो शेजारचा डीलर होता, त्या डीलर भावेश पाटील, त्यांनी पण विश्वास दिला की नाही आम्ही बघितलं सगळं खूप चांगलं आहे त्याच्यामध्ये.
हो हो. बरोबर.
तर ते त्या सगळ्यांना तुम्ही जो विश्वास टाकला वॉटर कंडिशनरवरती ॲज अ तंत्रज्ञान म्हणून, तर त्या तंत्रज्ञानावर विश्वास टाकल्यानंतर आज तुम्हाला असं वाटतंय का की आपली इन्व्हेस्टमेंट ही पूर्णपणे बरोबर झालेली आहे आणि जे जे काही क्लेम कंपनीने दिले होते मला तेवढे का त्याच्यापेक्षा थोडे जास्तच मिळाले?
हो हो. त्याच्यापेक्षा माझ्या हिशोबापेक्षा तर जेमतेम 95% जास्त मिळाले साहेब.
अच्छा, म्हणजे तुम्ही 100% बरोबर तुम्हाला 195% मिळाले असं म्हणता येईल.
हो, 195.
म्हणजे जे म्हणजे अपेक्षा होती, समजा तुमची अपेक्षा 50% होती तर मला 100% मिळाले.
हो, 100%. हो साहेब, हो साहेब, 100.
हा, बरोबर आहे. या 5.5 वर्षामध्ये, 5.5 महिन्यामध्ये कधी मशीनमध्ये असा कुठला इश्यू आला का की मशीन म्हणजे एवढं पाणी काढल्यानंतर मला काहीतरी चेंज करायचं आहे, मला काहीतरी भरायचं आहे, फिल्टर चेंज करायचं आहे, हे असा काही प्रकार आहे का याच्यामध्ये?
काहीच नाही, काहीच नाही साहेब, काहीच नाही.
ओके, मशीन आपोआप चालू होते, आपोआप बंद होते?
हो, आपोआप चालू, आपोआप बंद, काही विषय नाही.
ओके. हा, आणि बाकी जेव्हा जेव्हा तुम्ही कंपनीला फोन केले कुठल्याही शंकेबद्दल, त्याची उत्तर मिळाली का कंपनीने टाळलं तुम्हाला?
हो. एकदम समाधानकारक उत्तर मिळाले साहेब. उलट मला माझ्या मनात जी शंका नव्हती ती ते अधूनमधून तेच फोन करून विचारतात साहेब. तुमची मंडळी किंवा तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून खूप सहकार्य करताय साहेब.
हो हो, काही हरकत नाही. चला, एकूण म्हणजे वॉटर कंडिशनरचा प्रवास आपला अतिशय सुंदर सण चाललेला आहे.
तेच.
आणि तुमच्याबरोबर आणखी एकाने घेतलं होतं, भले त्यांच्याशी माझं बोलणं नाही झालं, पण त्यांचे अनुभव कसे आहेत, म्हणजे जस्ट त्यांच्या तुमच्या मार्फत प्रवीण आहेर नाव आहे ना त्यांचं?
हो हो.
हो, त्यांचा पण सुंदर रिपोर्ट आहे साहेब.
ओके, म्हणजे त्यांनी पण तुमच्याच बरोबर मशीन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, असं झालंय.
हो हो हो.
आणि हा ठीक आहे, मातीचा रिपोर्ट आता एकदा नंतर काढा, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला मातीचा रिपोर्ट कळेल त्या याच्यातनं. आणखी तुम्हाला काही शेतकऱ्यांना सांगण्यासारखं की शेतकऱ्यांना एक संदेश द्यायचा आहे आता की हा जो ऑडिओ आहे हा सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत भारत महाराष्ट्रभर जाणार आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश द्यावा असं वाटेल?
साहेब 100% शेतकऱ्यांनी म्हणजे विश्वास ठेवून करावं, काही अडचण नाही.
ओके,
100% त्यांचा एक रुपयाही वाया जाणार नाही. 100 नाही पण 101% रिझल्ट हा भेटेलच.
बरोबर आहे. चालेल तर हो चालेल.
एकदम हो, चमत्कार.
विलास भाऊ, आपल्या या शेतकऱ्यांबद्दल मदतीबद्दल आणि वॉटर कंडिशनर दाखवल्या विश्वासाबद्दल आम्ही आणि आमची कंपनी आपली खूप आभारी आहोत. तर आपण पुन्हा तिथे आल्यानंतर भेटूया.
ओके ओके ओके, ठीक आहे साहेब.
ओके, धन्यवाद.